ऑनलाईन सट्टेबाजीसाठी 452 बँक खात्यांचा वापर. महादेव बुक ॲप या बेकायदा बेटिंग ॲपच्या माध्यमातून लाखो रुपयांचा उलाढाल झाला असून जुगारातील आर्थिक व्यवहारासाठी 452 बँक खात्यांचा वापर झाल्याची माहिती तपासात उघडकीस आली आहे. हा पैसा परदेशातही वळविण्यात आल्याचा संशय आहे. नारायण गावातील एका इमारतीत पोलिसांनी छापा टाकून 45 लॅपटॉप, 89 मोबाईल, आरोपीच्या वापरातील 101 मोबाईल, 452 बँक खात्यांची पुस्तिका अशा अन्य साहित्यासह 62,74,500 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणातील 93 जणांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतले आहे. महादेव बेटिंग ॲपच्या माध्यमातून बेकायदा सट्टेबाजी सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर देशभरात कारवाई करण्यात आली. पुणे ग्रामीण पोलिसांच्या पथकाने नारायण गावातील एका इमारतीत छापा टाकून कारवाई केली. IT कंपनीच्या नावाखाली ही जागा घेतल्याची माहिती जागा मालकांनी सांगितली. आरोपींनी ऑनलाईन सट्टेबाजीसाठी बँक खात्यांचा वापर केला आहे. ही खाती कोणाच्या नावे काढण्यात आली? ही खाती काढण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर करण्यात आला आहे का? या दृष्टीने तपास सुरू असल्याची माहिती पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सांगितली. महादेव बेटिंग ॲप प्रकरणात 93 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी 88 जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून तपासणीसाठी त्यांच्या पोलीस कोठडीचे हक्क अबाधित ठेवण्यात आले आहेत. या प्रकरणात कुणाल भट, समीर युनुस पठाण, अमजद खान, यश चव्हाण, रशीद कमाल रफीउल्ली यांना अटक करण्यात आली आहे. आरोपी नारायण गावातील ऑनलाईन सट्टेबाजीचे कामकाज सांभाळत होते. ते पदवीधर देखील होते. नारायण गावातील ऋतिक कोठारी, सलमान पठाण, राज बोकारिया आणि अन्य साथीदारांनी नारायण गावात BPO सुरू करण्यात येणार असल्याचे सांगून या ठिकाणची जागा भाडेतत्वावर घेतली होती. 1.5 ते 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी कंपनीचे काम सुरू झाले असून या ठिकाणी देशभरातील तरुण काम करत असल्याची माहिती तपासात निष्पन्न झाली आहे. महादेव बेटिंग ॲपच्या माध्यमातून मिळवलेला पैसा देशविघातक कारवायात वापरला आहे का, या दृष्टीने तपास करण्यात येत आहे. ऑनलाईन सट्टेबाजीतून मिळालेला पैसा परदेशात वळवण्यात आला आहे. नारायण गावातील एका इमारतीत BPOच्या नावाखाली ऑनलाईन जुगार सुरू होता. तेथे काम करणाऱ्या लोकांना याबाबतची माहिती होती. या लोकांनी याआधी देखील अशा प्रकारचे काम केले असल्याची शंका आम्हाला आहे, अशी माहिती पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या batmitv या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.